नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परिसर अभ्यासमधील पाठ 6वा अन्नातील विविधता करून पहा. बाजारातून आणलेल्या भाज्या, धान्य यांचा वापर आपण आहारात नेहमी करतो. या संदर्भात पुढील कृती करूया. बाजारातून किंवा दुकानातून कोणते धान्य किंवा भाजीपाला तुमच्या घरी आणतात ते समजून घ्या. धान्य किंवा भाजीपाल्यापासून तुमच्या घरी बनवलेल्या पदार्थांचा खालीलप्रमाणे तक्ता वहीत तयार करा. तुम्ही तयार केलेली यादी पहा. एक धान्य किंवा भाजीपाल्यापासून एकापेक्षा जास्त पदार्थ तयार झाले असतील. अशा पदार्थांची एकूण संख्या पुढील रकान्यात लिहा. तुमची तयार झालेली यादी मित्रमैत्रिणींच्या यादीसोबत तपासून पहा. तुमच्या यादीत नसलेला परंतु त्यांच्या यादीत असलेला पदार्थ खालीलप्रमाणे तक्त्यात नोंदवा. तुमच्या असे लक्षात येईल की काही वेळेस एकाच अन्नघटकापासून विविध पदार्थ तयार होतात. अन्नपदार्थात जरी विविधता असली तरी त्यातील मुख्य अन्नघटक समान असतो. विविध उदाहरणात आपण तांदूळ, धान या मुख्य अन्नघटकापासून तयार केलेले विविध पदार्थ पाहिले. आपल्या देशात राज्या-राज्यातील अन्नपदार्थात विविधता आढळते हे लक्षात घ्या. जरा डोके चालवा. एखाद्या प्रदेशात एक अन्नघटक मुख्य असतो असे होण्यामागचे कारण काय असावे? प्रदेशानुसार मुख्य अन्नघटकातही विविधता आढळते. याचे कारण काय असेल बरे? वरील नकाशाचे निरीक्षण करा. खाद्यान्न पिकांचे देशातील वितरण लक्षात घ्यावे. प्रदेशानुसार पिकांमधील वितरणातील फरक समजून घ्या. किनारपट्टीच्या प्रदेशात जास्त प्रमाणात कोणते खाद्यान्न पीक घेतात? उत्तर भारतात कोणकोणती खाद्यान्ने पिके होतात? मध्यवर्ती भागात कोणते मुख्य खाद्यान्न पिके घेतले जाते? भारताच्या दक्षिण भागात तांदळाचे पीक मोठ्या प्रमाणावर होते. यामागचे कारण काय असावे? आपल्या देशात शेती हा व्यवसाय सर्वत्र केला जातो. ही शेती मुख्यतः पावसाच्या पाण्यावर अवलंबून असते. पाऊस सर्वत्र सारखा पडत नाही, तो कमी जास्त पडतो. जास्त पावसाच्या प्रदेशात तांदूळ, भात, नारळ, नाचणी, वरई अशी पिके घेतात.
मध्यम पावसाच्या प्रदेशात गहू, तूर, सोयाबीन ही पिके घेतली जातात. कमी पावसाच्या प्रदेशात ज्वारी, बाजरी, मटकी अशी पिके घेतली जातात. पीक चांगले येण्यासाठी चांगले बियाणे, सुपीक जमीन, पुरेसा सूर्यप्रकाश आणि आवश्यक तेवढे पाणी यांची गरज असते. आपल्या देशात ऋतूनुसार अन्नधान्य व भाजीपाला यात विविधता दिसून येते. करून पहा. तुमच्या परिसरातील फळे विकणाऱ्यांची भेट घ्या. दुकानात विक्रीला ठेवण्यात आलेल्या फळांची नावे तुमच्या वहीत नोंदवा. खालील मुद्द्यांच्या आधारे त्यांच्याशी चर्चा करा. कोणती फळे वर्षभर विक्रीसाठी असतात? पावसाळ्यात न मिळणारी फळे कोणती? उन्हाळ्यामध्ये कोणती फळे विक्रीसाठी असतात? कोणत्या ऋतूत फळे मुबलक प्रमाणात मिळतात? कोणत्या ऋतूत फळांची उपलब्धता कमी असते? फळांची उपलब्धता ऋतूंनुसार कमी जास्त होते. ऋतूंनुसार त्यांच्यामध्ये विविधताही आढळते. जरा डोके चालवा. चित्रातील फळे पहा. पुढीलप्रमाणे वहीमध्ये तक्ता तयार करा. कोणत्या ऋतूत कोणती पिके येतात त्यांची नोंद करा. चित्रामध्ये नसणारी पण तुम्हाला माहीत असणारी फळे देखील ऋतूंनुसार तक्त्यात लिहा. काय करावे बरे? इरफान आणि सुप्रियाला बाजारामध्ये बटाटे खूप स्वस्त मिळाले आहेत. त्यांना बटाट्याची भाजी खाण्याचा कंटाळा आला आहे. तुम्ही त्यांना बटाट्यापासून बनवले जाणारे वेगवेगळे पदार्थ सुचवा. सांगा पाहू. खाली दिलेल्या नकाशात महाराष्ट्र व शेजारील राज्यातील प्रसिद्ध खाद्यपदार्थ दिले आहेत. नकाशाचे निरीक्षण करा व पुढील कृती करा. खालीलप्रमाणे तक्ता तयार करा. जिल्हा, राज्य व पदार्थांची यादी करा. हे पदार्थ कोणत्या धान्यापासून, फळापासून, भाजीपासून बनवले आहेत त्याची माहिती घ्या. त्याची नोंद वापरलेला अन्नघटक या शीर्षकाखाली करा. कोणत्याही प्रदेशात पिकणाऱ्या मुख्य पिकाचा उपयोग त्या प्रदेशात विविध पदार्थ बनवण्यासाठी केला जातो. उदाहरणार्थ, महाराष्ट्राच्या पठारी प्रदेशात ज्वारी मोठ्या प्रमाणात होते.
या भागात ज्वारीपासून हुरडा, लाह्या, भाकरी, घुगऱ्या, पापड, सांडगे, आंबील, धपाटे, धिरडे इत्यादी पदार्थ बनवले जातात. कोकणात किंवा समुद्रकिनाऱ्यालगतच्या प्रदेशांमध्ये तांदूळ, नारळ व खोबरेल तेलाचा वापर मोठ्या प्रमाणात केला जातो. मध्य महाराष्ट्रात ज्वारी, बाजरी, भुईमूग, सोयाबीन, तीळ व मोहरी इत्यादींचा वापर मोठ्या प्रमाणावर करतात. मृदा व हवामानानुसार पिकांमध्ये हा बदल होतो हे लक्षात घ्या. या बदलांनुसार प्रदेशातील लोकांचा आहार ठरतो. माहीत आहे का तुम्हाला, पूर्वी ठराविक ऋतूत मिळणारी काही फळे व भाज्या आता वर्षभर मिळू लागल्या आहेत. याची काही कारणे आहेत. वर्षभर पाण्याची उपलब्धता, सुधारित बियाणांची उपलब्धता, जगाच्या वेगवेगळ्या भागातून येणारी फळे व भाज्या, जलद वाहतुकीच्या सोयी. जरा डोके चालवा. तुम्हाला ज्वारी, बाजरी, गहू, तांदूळ व मका या धान्यांपासून तयार केलेले पदार्थ खायला मिळणार नाही असे समजा. मग तुम्हाला कोणते पदार्थ खावे लागतील याबद्दल विचार करा. त्यांची यादी करा. नेहमी लक्षात ठेवा, प्रदेशातील हवामान, मृदा, पाणी आणि आपली गरज यांवर कोणती पिके होणार हे ठरते. त्यानुसार आपल्या आहारात कोणते प्रमुख अन्न असणार हे सुद्धा ठरते. आपण काय शिकलो? अन्नपदार्थातील विविधता. प्रदेशानुसार अन्नपदार्थात विविधता असते. अन्नधान्य, फळे व भाज्यांची ऋतूंनुसार उपलब्धता. महाराष्ट्र व शेजारील राज्यातील विविध अन्नपदार्थ. धन्यवाद.